नमस्कार. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले क्रियाविशेषण अव्यय व त्याचे प्रकार. आज आपण पाहणार आहोत शब्दयोगी अव्यय. जे शब्द सामान्यतः नामांना किंवा नामांचे कार्य करणाऱ्या शब्दांना जोडून येतात व वाक्यातील शब्दांचा संबंध दर्शवितात त्या अविकारी शब्दांना शब्दयोगी अव्यय असे म्हणतात. शब्दयोगी हे स्वतंत्र असे शब्द नाहीत. पुढे, मागे, वर, खाली, आत, बाहेर, समोर, नंतर, दूर, जवळ यासारखे शब्द मूळची क्रियाविशेषणे होत, परंतु हेच शब्दाला जोडून आल्यास ते शब्दयोगी अव्यये होतात. आता उदाहरण पाहायचं म्हटल्यानंतर झाड. आता झाडाला वर हा शब्द जर लागला तर आपण काय म्हणू शकतो? तो पक्षी झाडावर बसला. झाडावर झाडावर हा जो शब्द आहे तो झाला शब्दयोगी अव्ययाचं उदाहरण. यानंतर आता आपण पाहूया शब्दयोगी अव्यय आणि क्रियाविशेषण अव्यय यांमधला फरक. शब्दयोगी अव्यय, तो पक्षी झाडावर बसला. आता झाड याला वर हा शब्द लागल्यामुळे हे झालं शब्दयोगी अव्ययाचं उदाहरण. त्यानंतर पाहूयात क्रियाविशेषण अव्यय याचं उदाहरण, तू वर बघ. घरासमोर विहीर आहे, हे झालं शब्दयोगी अव्ययाचं उदाहरण. त्यानंतर आहे क्रियाविशेषणाचं उदाहरण, अचानक समोर वाघ आला. या दोन्हीमधला फरक तुम्हाला लक्षात येईल. तिसरं उदाहरण आहे परीक्षेपूर्वी तयार करा. पूर्वी माणसे क्षयरोगाने मरत. माझ्याजवळ पुस्तक नाही. माझी शाळा जवळ आहे. जून नंतर जुलै महिना येतो. औषधाचे परिणाम नंतर दिसले. त्या दोघांमध्ये तू पडू नकोस. तू मध्ये का बोलतोस? मूर्खांपुढे शहाणपण चालत नाही. चालताना पुढे बघ. तर हे जे काही सात उदाहरणं आहेत ते आहेत शब्दयोगी अव्यय आणि क्रियाविशेषण अव्ययांचे. तर यांमधला फरक जो आहे तो तुम्हाला लक्षात येईल, कारण शब्द सामान्यतः नामांना किंवा नामांचे कार्य करणाऱ्या शब्दांना जोडून येतात व वाक्यातील शब्दांचा संबंध दर्शवितात. याला आपण काय म्हणतो? शब्दयोगी अव्यय असे म्हणतो. काही महत्त्वाची शब्दयोगी अव्यये: पुलापर्यंत, शाळेबाहेर, नदीपलीकडे, सर्वांसक्षम, पत्राद्वारा, लग्नाप्रित्यर्थ, कारणास्तव, सुखापेक्षा, मित्राविना, आईसम, कार्यक्रमाविषयी, भारतासारखा सॉरी भरतासारखा, सहलीनिमित्त, काट्यांवाचून, मित्रांसंगे, प्रेमापोटी, भावांपैकी, जमिनीखालून, ढगांसवे, समान सामानानिशी, संतांच्या ठाई. तर हे झाले अत्यंत सोप्या भाषेत शब्दयोगी अव्ययाची व्याख्या आणि शब्दयोगी अव्यय आणि क्रियाविशेषण अव्यय यामधला फरक. आणि सोप्यात सोपं लक्षात ठेवायचं म्हणजे शब्दयोगी अव्ययाचे जे काही उदाहरणं असतील त्याच्यात नामाच्या समोर एखादा शब्द जोडून येतो. म्हणजेच झाड असेल तर झाडावर बसला, घर असेल तर घरासमोर, परीक्षा असेल परीक्षेपूर्वी, माझ्याजवळ, जूननंतर त्या दोघांमध्ये. हे जे आहे ते आहेत शब्दयोगी अव्ययाची अत्यंत सोपी अशी उदाहरणे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.